दक्षिण भारत जैन सभेचे अध्यक्ष रावसाहेब पाटील दादा यांनी आपल्या कार्यकर्तृत्वाने दक्षिण भारत जैन सभेला पर्यायाने जैन समाजाला प्रतिष्ठा निर्माण करून दिली. दादांनी समाजाला दाखवलेली दिशा आणि त्यांच्या विचारावर आपण मार्गक्रमण करून समाजाची प्रतिष्ठा अबाधित राखणं, समाजासाठी त्यांनी बघितलेलं स्वप्न पूर्ण करणं हीच त्यांना खरी श्रद्धांजली ठरेल, असे प्रतिपादन दक्षिण भारत जैन सभेचे केंद्रीय उपाध्यक्ष भालचंद्र पाटील यांनी केलं. दक्षिण भारत जैन सभेच्या वतीने शेठ राध दावडा दी जैन बोर्डिंगमध्ये आयोजित केलेल्या श्रद्धांजली सभेत अनेक मान्यवरांनी स्वर्गीय रावसाहेब दादांविषयीच्या आठवणीतून आपल्या संवेदना व्यक्त केल्या. यावेळी ते पुढे म्हणाले, दादांचं अकाली निधन हा जैन समाजासाठी मोठा मानसिक धक्का आहे. प्रत्येकाला दादा आपले वाटायचे. सामाजिक हिताच्या प्रत्येक उपक्रमाला त्यांनी प्रोत्साहन दिलं. एक सर्वमान्य आदर्श समाजनेता कसा असावा हे दादांनी आपल्या नेतृत्वानं आणि कर्तृत्वानं दाखवून दिलं. सुरुवातीला दक्षिण भारत जैन सभेचे पदाधिकारी यांच्या हस्ते स्वर्गीय रावसाहेब पाटील यांच्या प्रतिमेसमोर दीपप्रज्वलन व एक वेळ नमोकार महामंत्राचं पठण झालं. दक्षिण भारत जैन सभेचे मुख्य महामंत्री डॉक्टर अजित पाटील यांनी प्रास्ताविक आणि समारोपामध्ये दादांनी आपल्या कार्यकर्तृत्वाने व कुशल नेतृत्वाने दक्षिण भारत जैन सभा परिवारावर व समाजासाठी दिलेल्या योगदानाविषयी मनोगत व्यक्त करून त्यांना श्रद्धांजली वाहिली. चेअरमन रावसाहेबजी पाटील यांनी दादांनी परिणामांची चिंता न करता समाजहितासाठी अनेक धाडसी निर्णय घेतले. स्तवनिधी व हुबळी बोर्डिंगचा प्रश्न, शिष्यवृत्ती निधीमधील वाढ, सभा व शाखांचे आर्थिक स्थैर्य, सांगलीतील दक्षिण भारत जैन सभेचं ऐतिहासिक शताब्दी त्रैवार्षिक अधिवेशन हे त्यांच्यामुळेच शक्य झालं. त्यांच्यातील प्रचंड ऊर्जेने प्रत्येकजण प्रेरित होत असे. दादांनी राजकारणापेक्षा समाजकारणाला अधिक महत्त्व दिलं. व्हाईस चेअरमन दत्ता डोरले म्हणाले, महाराष्ट्र आणि कर्नाटकातील जैन समाजाला एकसंघ ठेवणारा दुवा म्हणजे दादा होते. ते कर्नाटकाचा अभिमान होते. हुबळी बोर्डिंगच्या आजच्या वैभवामागे दादांनी घेतलेली भूमिका महत्त्वाची आहे. सभा ही काही लोकांची न राहता ती सर्वांची असल्याचं दादांनी कृतीतून दाखवून दिलं. खजिनदार स संजय शेट्टे म्हणाले, सभेला दादांच्या रूपाने एक कणखर नेतृत्व लाभलं. दादा पुढील दहा वर्षाचं नियोजन करीत आणि त्यासाठी ठोस पावले उचलत. सहखजिनदार अरविंद मजलेकर म्हणाले, छत्तीस वर्षापूर्वी वीराचार्यांच्या अकस्मात जाण्याने समाज सैरभैर झाला होता. त्यानंतर तीच परिस्थिती दादांच्या जाण्याने आम्हाला जाणवते. लहान थोर सर्वांना एक हवंहवसं व्यक्तिमत्व होतं. समाजातल्या सर्व प्रश्नांची जाण दादांना होती.
ॲडव्होकेट विजयकुमार सकळे म्हणाले, समाजाची आन बान आणि शान म्हणून दादा आपल्या कृतीतून व निर्णयातून दाखवून ते फक्त जैनांचे नव्हेत तर बहुजनांशीही त्यांची घट्ट नाळ जोडली गेली होती. गुलाबराव पाटील शिक्षण संस्थेच्या वतीने पृथ्वीराज पाटील बाबा यांचे पुतणे ऋतुराज पाटील यांच्यासह महामंत्री दादासाहेब पाटील चिंचवाडकर, एक्झिट ट्रस्टी राजेंद्र झेले, महिला महामंत्री सौ कमल मिंचे, पदवीधर संघटनेचे चेअरमन प्राध्यापक ए ए मुडलगी, सेक्रेटरी प्राध्यापक अप्पासो मासुले, वीर सेवा दलाचे चेअरमन बाळासाहेब पाटील, इचलकरंजी बोर्डिंगचे secretary B B Hupre, advocate Kuber Shedbale, Kalantre श्राविकाश्रमचे chairman Anita Patil, Arun Patil, Jain बोर्डिंगचे chairman प्राध्यापक राहुल चौगुले, ज्येष्ठ साहित्यिक doctor Chandrakant Chougule, doctor Ashok Naik, doctor Jaipal Chougule, Shri Shripal Chougule आदींनी श्रद्धांजली वाहिली. शेवटी नमोकार महामंत्राने श्रद्धांजली सभेची सांगता झाली. श्रद्धांजली सभेस दक्षिण भारत जैन सभेच्या सांगली, कोल्हापूर, बेळगाव, हुबळी, इचलकरंजी आदी सर्व शाखा व विभागाचे पदाधिकारी, सदस्य तसेच परिसरातील श्रावक श्राविका मोठ्या संख्येने उपस्थित होते.